मिसळ आपल्याकडे फक्त आणि फक्त तीस रुपयामध्ये आहे. या टेस्ट करा आणि भेट द्या.
हिच्या हाड आहे नाद खोळा,
विषय गोल.
हां.
हिच्या हाड सप्लायची.
आपल्या मिसळचा विषय हार्डच आहे, एकदा खाल तर परत या. ओम गणेशमध्ये मिसळ अशी मिळते ही कुठेही तुम्हाला मिळणार नाही.
ग्राहकाचं संतुष्टी हेच आमचं समाधान आहे. तेल तापलेलं आहे.
हो.
आता आपण कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनवत आहे.
हां हां.
सुरुवातीला तेल तापल्यानंतर हे मोहरी टाकायची आहे.
इकडे काय करणार?
आता हे मिसळसाठी आपले बॉईल करून घेतोय आपण मटकी.
ओके, मटकी बॉईल.
हां, याचं बॉईल मटकी.
मीठ वगैरे टाकले.
हां, मीठ.
हे आता साधारणतः किती वेळ बॉईल होईल ही?
हे काय दहा मिनटं, दहा मिनटात बॉईल झाली की मग आपण फोडणी देतोय.
दहा मिनिटं बॉईल.
मला ह्याच नव्हतं पिक्चरमध्ये या
मटकी बाजारातली असते का घरीच बनवतो?
आम्ही घरी लावतो याची.
मी नाही म्हणत होते.
हां, मटकी आपण आणू ना.
फोन किती वेळा केला मी नाही येणार.
मसाल्यासाठी स्पेशल ट्रे केलाय का वेगळा?
हो हो, मसाल्याचा ट्रेच आहे हा.
हो. हे काय टाकलंय?
जिरे टाकलेले आहेत, जिरे टाकलेले आहेत, कढीपत्ता, नंतर कांदा टाकायचा आहे.
जिरे. हे टोमॅटो पण मिसळमध्येच जाणार का?
हो, टोमॅटो मिसळ फोडणीसाठी.
दादा तुम्ही इकडे, मी तिकडे उभा राहते वड्याला.
अच्छा, फोडणीसाठी.
म्हणजे कांदा पूर्ण भाजून घ्यायचं तेलात, फोडणी मारलेली आपण. आता टोमॅटो टाकायचा आहे. मसाला आहे हा, मसाला टाकायचा परत.
अच्छा, मसाला काय स्पेशल असतो का मॅडम?
हा घरी बनवलेला मसाला असतो स्पेशल,
अच्छा.
मिसळसाठी बनवला जातोय हा.
मी तर डेली येते. मला इथला चहा व आप्पे खूप आवडतात. त्यामुळे मी रोज इथे येता जाता चहा पिते, नाश्ता करते. खूप आवडतं, टेस्ट खूप सुंदर आहे.
हळद टाकायची आहे.
मसाला लाल मिरची का?
हा, लाल मिरची
गरम मसाले वगैरे असं काही प्रकार नसतो का याच्यात?
ते लास्टला.
लास्टला.
पळी फुल पळी
ही चटणी आहे,
कोल्हापुरी कांदा लसूण
हे काय आहे?
कोल्हापुरी कांदा लसूण चटणी.
घरी बनवतो.
हे तुमच्या कोल्हापूरचं स्पेशल आहे ना?
हा, कोल्हापूर ते आम्ही घरी बनवतो.
घरी बनवतो हे पण?
हा चटणी.
अच्छा, म्हणजे बाजारातून तुम्ही आणतच नाही का काय?
नाही नाही, तयार काहीच नाही, सगळं आपलं घरचं.
काहीच नाही.
मसाला हा पूर्ण शिजवून घ्यायचा कट येईपर्यंत. हे बघा कट.
घट म्हणजे तरी ना?
हा तरी
तरी.
ती शिजवलेलं पाणी आपण त्याच्यामध्ये ऍड करतो. लागलं तर अजून लागलं तर आपण अजून बघणार मसाल्याच्या प्रमाणानुसार आणि अजून ऍड करणार.
हे मटकी शिजवलेलं पाणी आहे.
हो, आता आपलं हलवणी होत हळूहळू इकडे उडते त्याला. ते शेवट पाणी राहिल्यावर बस.
थांबा, पाणी पाहिजे घालायला.
हे काय टाकते आता?
हा गरम मसाला आहे.
आता हा गरम मसाला
तो सगळ्यात शेवटी टाकला जातो का?
हा हा,
सगळ्यात शेवटी म्हणजे तो जळायला नाही पाहिजे.
अच्छा,
करपून नाही चालत तो, मग स्मेल त्याची बदलते, चव चव वेगळी लागते.
याला आता किती वेळ बॉईल करायचा अजून?
फक्त एक उकळी,
एक उकळी. अच्छा, मग रेडी.
एक उकळी प्लेटमध्ये लगेच तयार. ही अशी मटकी असते.
प्राइस कमी ठेवण्याचं कारण काय, कारण की इथं नोकरदार वर्ग आहे, क्लासेस आहेत, दवाखाने आहेत, मग सगळेच काय एकसारखे नसतात. त्यामुळे खेडेगावातली लोकं असतात, मुलं असतात क्लासला येणारी वगैरे, आसपासची जवळची, आउटसाईडची वगैरे, मग सगळ्यांना परवडेल असं आणि पोट भरून खाता येईल असं आम्ही हा रेट ठेवलेला आहे. कारण रेट रेटच्या मानाने कसं पोट भरलं की लोकं परत डबल येतात, ते एक आवड निर्माण होते, बाबा इथं माझं पोट भरते, मी तर खाऊ शकतोय. ह्या कारणाने आम्ही रेट कमी ठेवले आणि त्यांचे जे आशीर्वाद मिळतात आम्हाला पोट भरल्यानंतर, बाबा तुमचं खूप छान आहे, रेट पण कमी आहेत, आम्हाला आवडते पण खूप छान आणि तुम्ही करताय पण खूप.
हे आता रेडी झाली ना मॅडम?
हो झाली, रेडी झाली.
आता सर्व करायचा. अच्छा, वरून काय कोथमीर?
कोथिंबीर
यात होतो.
बस,
का बरेच दिवस झाले यांचा गाडा चालू झालेला आहे आणि मी बरेच दिवस दिवस झाले यांच्याकडे मिसळ खाण्यासाठी येतोय. म्हणजे यांची मिसळ जर तुम्ही रेट जर बघितला तर रेट एकदम अं, सामान्य लोकांना परवडतील असेच आहेत आणि पैशाच्या मानाने यांची मिसळ च- चांगली आहे.
दोन वडे द्या.
म्हणजे मला तर मी ज्यावेळेस पहिल्यांदा खाल्ली त्यावेळेस मला आवडली, त्यानंतर मी दररोज यांच्याकडे घेऊन जातो. आज फक्त मला वेळ नसल्यामुळे आज मी पार्सल घेऊन जातोय, नाहीतर मी दररोज इथं बसूनच खातोय.
हळू.
हे आता रेडी झाली ना मॅडम?
हो, झाली, रेडी झाली.
आता सर्व करायचं. अच्छा, वरून काय कोथमीर?
कोथिंबीर.
मस्त चांगला सुगंध यायला लागला एकदम मस्त असं. हा, चमचमीत मिसळ तयार आहे खायला.
हो,
हा?
खायला मिसळ तयार.
या प्लेटमध्ये आता कांदा, लिंबू, दोन ब्रेड, शेव चिवडा. मिसळ भरताना सुरुवातीला बटाटा खाली टाकावा लागतो.
अच्छा, खाली बटाटा टाकला जातं का?
बटाटा घाल हां.
मिसळ आहे.
बटाटा असं वेगळं का टाकला जातो, काय कारण?
चवीसाठी.
अच्छा.
बाबा, बऱ्याच बऱ्याच लोकांना तिखट पण नाही सहन होत.
अच्छा अच्छा.
थोडे बटाट्याने मग त्यांना तिखटपणा कमी जाणवतो.
ओके. आणि ज्यांना बटाटा आवडत नसेल त्यांच्यासाठी पण सोय होऊन जाते.
हम्म. ब्रेड.
पाव दोनच येतात ना?
हो हो.
पेटी पाव.
किती पाव.
आता एका ताटली घाल पहिला सेपरेट.
हो.
दाखव.
सुरुवातीला मटकी घालायची.
अच्छा.
हे सगळ्यांना सगळं जातं. तर शेवटी घालायचं एक.
कोल्हापुरी मिसळ तयार झणझणीत.
ओके. याची प्राइस काय ठेवली मॅडम?
फक्त तीस रुपये.
आणि ही जी तुमची झणझणीत कोल्हापुरी मिसळ खायची असेल तर कुठे यावं लागेल?
पाच राजारामपुरी पाच बंगला.
तीस रुपयामध्ये फक्त झणझणीत मिसळ, कोल्हापुरी मिसळ, झणझणीत मिसळ. ओम गणेश नाश्ता सेंटर, रेल्वे फाटक, पाच बंगला, शाहूपुरी.